नमस्ते, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांनो, मी विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. काय दिसतंय पाठीमागं? आजचा टॉपिक आहे चढणे आणि घसरणे. लगेच तुमच्या लक्षात आलं असेल की अशा टाईपची उदाहरणं हमखास प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये पडतात. काय असतं याच्यामध्ये? एखादं माकड आहे, झाडावर चढतंय आणि घसरतंय, किंवा एखादा मनुष्य आहे, झाड असेल किंवा खांब असेल त्याच्यावरती चढतंय आणि घसरतंय, किंवा गोगलगाय असेल, बेडूक असेल, विहिरीच्या काठावर येण्याचा प्रयत्न करते. अशा स्वरूपाची उदाहरणं तुम्हाला सगळ्यांना माहित आहेत. तर ही उदाहरणं सोडवायची कशी, चला तर आपण बघूया. चला, काय दिसतंय तुम्हाला? मोजून फक्त आणि फक्त दोनच प्रकारची उदाहरणं या प्रकरणामध्ये आहेत, फक्त दोन. आणि ओळखायची कशी माहिती आहे का? घडणारी क्रिया जी आहे का नाही, एखाद माकड वर चढतंय आणि खाली येतंय, ते फक्त एका मिनिटात घडते का? उदाहरणार्थ काय, आपण जेवतोय पण आणि हात पण धुतोय, ही क्रिया एकाच मिनिटात घडते ना, एकाच मिनिटात घडत असेल त्या टाईपची उदाहरण बघा. आता एकाच मिनिटात आपला पहिला प्रकार आहे, एकाच मिनिटात चढण्याची आणि घसरण्याची क्रिया घडते का? घडते. चला मग सोडवायची कशी उदाहरण बघू आपण. चला बाळांनो, इथं जर पाहिलं तर हे उदाहरण चढण्या आणि घसरण्याचं दिलंय बघा. बघा काय दिलंय, एक माकड 15 मीटर उंच असलेल्या खांबावर, म्हणजे एक खांब आहे, किती मीटरचा? तर 15 मीटरचा खांब आहे. आणि या खांबावर एक माकड चढतंय, नुसतं चढत चाललंय का रे कार्यकर्त्यांनो? ते चढतंय पण आणि घसरतंय पण, चढतंय पण आणि घसरतंय पण, म्हणजे त्याला वेळ लागणार का नाही? कारण चढणे आणि घसरणे ह्यात वेळ जाणार आहे त्याचा. मग ते काय करतंय, एका मिनिटात 5 मीटर वर चढतंय, 5 मीटर. आणि बघा एका मिनिटात, आणि त्याच मिनिटात प्रकार ओळखला पहिला, कधी? त्याच मिनिटात, त्याच मिनिटात खाली घसरतंय, किती मीटर? 3. म्हणजे तिथूनच खाली येतंय ते, असा खाली आला आणि खाली आल्यामुळं आता तो खांबावर का इथं असेल का, तर खाली घसरला ना, मग तो असंच करत करत वर जाणार आहे, वर जाणार आहे, वर जाणार आहे. आणि ज्यावेळेस शेवटी तो इथं येईल का नाही, इथं, त्यावेळेस तो इथून ज्यावेळेस उडी मारणार आहे त्यावेळेस फक्त एकच उडी मारणार आहे. तो घसरेल का बरं खाली? का नाही घसरणार? कारण तो टोकावर पोचला ना. आता एकदा का टोकावर पोचला तर खालीची काय गरज आहे, त्याचं काम संपलं ना, आता वर टोकावर जायचं संपलं. म्हणजे शेवटची तो एकच उडी घेणार आहे, लक्षात घ्या, तो खाली येणार नाही. बघा आता सोडवायचं कसं आहे.
काय करते याच्यात? जेवढ्या मीटर उंचीचा खांब दिलाय, जेवढ्या मीटर उंचीचा खांब दिलाय त्या खांबातून पहिली उडी वजा करायची. किती उडी मारतोय कार्यकर्ता तो? 5 मीटरची उडी मारतोय, वर चढतोय, त्याला वजा करायचा. आणि चढण्याच्या आणि घसरण्याच्या मधली जी क्रिया आहे का नाही, चढणे घसरणे यांची करायची वजाबाकी. मग सांगा बरं, चढतोय 5 ने आणि घसरतोय 3 ने, यांची वजाबाकी किती आहे? 2. मग त्या वजाबाकीने त्याला भागायचं. सांगा आता, 15तनं 5 गेले 10 आणि त्याला भागिले 2, कितीचा भागला रे बाळांनो? 5. पण मागाशी म्हटल्याप्रमाणे शेवटची एक उडी मारणार आहे तो, आणि तो खाली येणार आहे का परत? नाही येणार. म्हणजे उडी एकच मारतोय तो, परत खाली येत नाही, म्हणून त्याच्यामध्ये एक मिळवायचा. म्हणजेच बाळांना आपलं उत्तर काय आलं? 6 मिनिटं. बघा बरं, त्याला मग वर जायला किती वेळ लागला? 6 मिनिटं लागला. संपलं उत्तर. चला अजून एक आपण बघूया. चला बाळांनो, सेम टू सेम मागायसारखं उदाहरण आहे. मी काय म्हणले, ओळखायचं कसं? एका मिनिटाची क्रिया आहे का 2 मिनिटाची क्रिया आहे? बघा बरं काय दिसतंय तुम्हाला. माणूस आहे, झाडावर चढण्याचा प्रयत्न करतोय आणि एका मिनिटात 10 मीटर चढतोय आणि आला का बघा बरं त्याच मिनिटात. त्याच मिनिटात आले की काय करायचं म्हटलंय मी? पहिली उडी वजा करायची. कशातनं? पूर्ण उंचीच्या झाडातून. 90 मधून पहिली उडी कितीच्या बघा बरं? 10ची. करा वजा त्याला 10ला, आणि त्याला भागायचं कशाने? चढण्याच्या आणि उतरण्याच्या गॅपने. बघा बरं कितीचा गॅप आहे? 10 आणि 8 मधला 2चा. भागा त्याला 2 ने मग, म्हणजेच 90 मधून 10 गेले 80, त्याला भागिले 2, म्हणजेच किती रे? 40. पण काय करायचं शेवटी आता? एक उडी मारायची ना, तो परत खाली येणारच नाही. वर जायला शेवट परत 1 मिनिट लागणार आहे ना, तो खाली येणारच नाही परत, म्हणून त्याच्यामध्ये एक मिळवा. याचाच अर्थ आपल्याला झाडाच्या शेंड्यावर पोहोचायला किती मिनिटं लागतील? 41 मिनिटं. म्हणजेच आपला ऑप्शन नंबर 2 उत्तर असेल. संपलं. कळलं का आता? हे हा प्रकार कुठला झाला? त्याच मिनिटाच्या क्रियेचा. पण तुम्ही जर म्हणसाल मग 2 मिनिटात क्रिया आली तर काय करायचं? चला बघूया 2 मिनिटात आता काय करायचं.
चला बघा बाळांनो, 2 मिनिटात क्रिया घडते. आता बघा काय म्हटलंय मी, एका मिनिटात वर चढतंय आणि दुसऱ्या मिनिटात खाली घसरतंय, म्हणजे वेळ किती लागला? चढाई 1 मिनिट आणि उतराई 1 मिनिट, म्हणजे 2 मिनिटं झाली ना. तेव्हा प्रकार बदलला. मगाशी काय होतं बाळांनो, चढायचं पण आणि घसरायचं पण, कधी? एकाच मिनिटात. मग आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते आपण बघूया. चला अगोदर ओळखा प्रकार बदलला का ते. या टाईपचं उदाहरण आलं की पहिलं तुमचं लक्ष गेलं पाहिजे कुठं, क्रिया कशी आहे, एकाची का दोघाची. बघा बरं, एका मिनिटात वर चढतं आणि दुसऱ्या मिनिटात खाली घसरतं, म्हणजे काय झालं, क्रिया 2 मिनिटाची झाली ना. मग सोडवायचं कसं, मगाच्या सारखं थोडासा चेंज करायचा आहे. काय चेंज करायचं ते बघू आपण. माकड किती उंचीच्या खांबावर चढतंय? 90च्या. त्याच्यामधून पहिली उडी वजा करा. कितीची उडी आहे पहिली? 10ची. आणि त्याला भागिले काय करायचंय, दोघाच्या मधला गॅप ना, चढण्या आणि घसरण्याच्या मधला कितीचा गॅप आहे बघा, 10 मीटर आणि 6 मीटर. कितीचा गॅप आला? 4चा, भागिले 4. आपण तर मागाच्या सारखं केलंय, पण प्रकार तर बदललाय ना आपला. मग काय सांगतो हा प्रकार, क्रिया किती मिनिटाची आहे? 2. म्हणून या क्रियेला 2 ने गुणायचं. का 2 ने गुणलं असं सांगा? कारण क्रिया 2 मिनिटाची आहे ना, म्हणून. सांगा आता काय करणार मग, 90 मधून 10 गेले 80, त्याला भागिले 4 आणि गुणुले काय आहे 2. लाव बर भाग आता कुणी कुणाला लाव, चाल लाव का 4 ने लावू, 4 एके 4, 4 दुने 8, 20. मग काय काय उरलं, 20 गुणिले 2 किती रे बाळांनो? 40. आणि इथं जर तोच नियम, शेवटी आल्यावर तो एक उडी घेणार आणि डायरेक्ट टोकावर पोचणार आहे, तो काय परत खाली येईल का? तिथला 1 मिनिट. म्हणजे आपल्याला वरती जायला ऍक्च्युअली किती मिनिटं लागली? 41 मिनिटं. बघा बरं उत्तर आहे का सांगा बरं, काय फरक पडला मगाच्यात आणि आताच्यात? फक्त एकच फरक पडला की मी 2 घेतलाय, फक्त 2 घेतलाय. ते लक्षात ठेवा की 2 का घेतला ते. चला अजून एक सोडू आपण. चला चला संपलं बघा, शेवटचं उदाहरण आलं.
एक गोगलगाय 21 मीटर खोल असणारी विहीर आहे, तिच्या तळाला आहे आणि ती काय करते, तिला बाहेर जायचंय ना, बरेच दिवस झाले त्या खाली आहे, विहिरीच्या आतमध्ये आहे, तिला आता जरा वरती यायचं या, मग ती वर जाते या, पण ती काय करते वर जाताना चढते आणि घसरते. बघा बरं आहे का, भिंत चढायला सुरुवात करते, एका दिवसात 6 मीटर वर चढते एका दिवसात, आणि दुसऱ्या दिवशी खाली घसरते. म्हणजे जसं मिनिटाचं बघितलं ना आपण, एका मिनिटात वर चढतंय आणि दुसऱ्या मिनिटात खाली घसरतंय, तसं एका दिवसात चढतंय आणि दुसऱ्या दिवसात घसरतंय. अर्थ तोच आहे, 2 दिवसाची क्रिया. म्हणजे सोडवायचं मागाच्याच सारखं. कसं चला बरं, ऍक्च्युअल 21 मीटरची विहीर आहे, मग 21 मीटर मधून पहिली उडी वजा, कितीची उडी घेते ती गोगलगाय पहिली 6 मीटरची चढते ना, त्याला घ्या आणि भागिले कायम दोघांची वजाबाकीच करायची या. चढतंय 6 मीटर आणि घसरतंय 3 मीटर, मग 6 मधनं 3 गेले काय रे बाळांनो, 3. पण काहीतरी राहिले ना आपलं, काय राहिलं सांगा बरं. क्रिया कितीची आहे, 2 दिवसाची आहे ना, म्हणून मी इथं 2 घेतला. कळतंय का बघा. आणि मग सांगा आता 21 मधनं 6 गेले किती रे बाळांनो, 15. त्याला भागिले 3 तसाच आणि गुणुले 2, मनाभर 3चा पाडा, 3 एके 3, 3 5 15, 5 दुने 10. पण शेवटी एक लिहायचं आहे का तर माहिती आहे ते शेवटच्या उडल्या डायरेक्ट बाहेर पोहोचणार आहे, परत कशाला घसरते येते तेव्हा, त्यात एक मिळवा. याचाच अर्थ वरती पोचायला त्या गोगलगायला किती दिवस लागले बाळांनो रे, 11 दिवस. संपलं आणि प्रकरण पण संपलं बाळांनो. आज तागायत स्पर्धा परीक्षेला या 2 प्रकरणाशिवाय 2 टाईपशिवाय कुठलंच उत्तर बाळांनो आलं नाही. कसं ओळखायचं मग, एका मिनिटाची क्रिया का 2 मिनिटाची क्रिया? संपलं. चला कसं वाटलं उदाहरण सांगा बरं तुम्हाला. असंच आपण आता उद्यापासून अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण घेत येणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत तुम्हाला कसं समजतील असा माझा प्रयत्न राहणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आपला YouTube चॅनलचं नाव आहे maths by Tupe sir. तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपण तुम्हाला शेअर करत राहूया. धन्यवाद.